आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोला ऐतिहासिक भेट दिली असून ही भेट भारत आणि त्रिनिदाद व टोबॅगोमधील ऐतिहासिक, भावनिक व सांस्कृतिक बंध अधिक दृढ करणारी ठरली आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोमधील भारतीय समुदायाचा प्रवास धैर्याचा आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटलंय की सर्व उद्दिष्टे साध्य होईपर्यंत युक्रेन विरुद्धची मोहीम सुरूच राहील. पुतीन यांनी काल त्यांचे अमेरिकन समकक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी फोनवरून झालेल्या संभाषणात हे सांगितलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रमुख कार्यक्रमात ड्युरंड कप 2025 रुचच्या ट्रॉफीचे अनावरण केलं असून ड्युरंड कप सारखे प्रतिकात्मक कार्यक्रम खेळाचे आत्मा जागृत करतात, पण भविष्यातील फुटबॉलपटू घडवण्यास मदत करतात. या ठळक घटकांद्वारे समान पदांसाठी आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी मजबूत व्यासपीठ आहे, असे यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं ट्रम्प प्रशासनाला जिबुती येथील अमेरिकन लष्करी तळावर बंदिस्त असलेल्या 8 जणांना युद्धग्रस्त दक्षिण सुदानला पाठवण्याची परवानगी दिली आहे. यातील बहुतेक पुरुष व्हिएतनाम, दक्षिण कोरिया, मेक्सिको, लाओस, क्युबा आणि म्यानमार या देशांतील आहेत. फक्त एकच दक्षिण सुदानचा आहे. व्यस्त वेळापत्रकामुळे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटण्याची परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची विनंती व्हाईट हाऊसनं नाकारल्याचा दावा सरकारनं फेटाळून लावलाय. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या सोशल मीडियावरील फॅक्ट चेक अकाउंटने हे दावे बनावट बातम्या असल्याचं म्हटलंय. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी अधोरेखित केलंय की इंडिया पोस्ट पारंपरिक टपाल वितरणापेक्षा खूप पुढे गेलंय आणि आता ते देशातील सर्वात मोठे लॉजिस्टिक्स नेटवर्क चालवते. देशभरात 1.64 लाखांहून अधिक सेवा केंद्रे आहेत. संस्थेनं त्यांचे पहिले मुख्य तंत्रज्ञान अधिकारी नियुक्त केले आहेत आणि पोस्टमन आता हँडहेल्ड उपकरणांनी सुसज्ज आहेत, ज्यामुळे प्रत्येक व्यवहाराचे रिअल टाइम डिजिटल ट्रॅकिंग शक्य होते. उन्हाळ्याच्या सुरुवातीला युरोपमध्ये आलेल्या तीव्र उष्णतेच्या लाटेनं किमान 8 जणांचा बळी घेतलाय आणि आरोग्य अधिकाऱ्यांना व्यापक अलर्ट जारी करण्यास भाग पडले. वाढत्या तापमानामुळे ऊर्जा कार्यातही विस्कळीतता आली आहे, ज्यामुळे स्वित्झर्लंड आणि फ्रान्समधील अणुऊर्जा प्रकल्पांचे उत्पादन कमी करावे लागले आहे आणि ते पूर्णपणे बंद करावे लागले आहे.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं 2014 मध्ये जारी केलेल्या टेलिव्हिजन रेटिंग एजन्सींसाठीच्या धोरण मार्गदर्शक तत्वांमध्ये सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. प्रस्तावित मसुद्यात देशातील टेलिव्हिजन प्रेक्षक मापन परिसंस्थेचे लोकशाहीकरण आणि आधुनिकीकरण करण्यासाठी अधिकाधिक खेळाडूंना परवानगी देण्यासाठी मीडिया हाऊसेससाठी काही प्रतिबंधात्मक तरतुदी काढून टाकण्यात आल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं आज ब्राझीलमधील रिओ दी जानेरो गॅलेओ आंतरराष्ट्रीय विमानतळ येथे भारताचे राजदूत दिनेश भाटिया यांनी स्वागत केलं असून अर्थमंत्री सीतारामन या ब्रिक्स अर्थमंत्र्यांच्या व न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. छत्तीसगड सरकार विशेषतः आदिवासी बहुल सुरगुजा आणि बस्तर प्रदेशात 5000हून अधिक मोबाईल टॉवर बसवण्याची योजना आखत आहे. मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी अधिकाऱ्यांना विशेषतः बस्तर आणि सुरगुजा सारख्या दुर्गम आणि वंचित प्रदेशामध्ये मोबाईल टॉवर आणि फायबर ऑप्टिक नेटवर्क बसवण्याचं काम जलद गतीनं करण्याचे निर्देश दिलेत. 20 जून रोजी हिमाचल प्रदेशात मान्सून दाखल झाल्यापासून मुसळधार पाऊस सुरूच आहे. ढगफुटी, अचानक पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमुळे राज्यातील अनेक भागात सामान्य जीवनावर परिणाम झालाय. हवामान खात्यानं आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय आणि 5 जुलै ते 9 जुलै दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. 2015 पासून क्षयरोग चाचणीत 136% वाढ झाल्यानं पुद्दुचेरी राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात आघाडीवर आहे. गेल्या दशकात क्षयरोगाच्या घटनांमध्ये 59% घट नोंदवणारा हा केंद्रशासित प्रदेश आता भारतातील क्षयरोगाविरुद्धच्या लढाईत आघाडीवर आहे. जपानमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. गेल्या 14 दिवसांमध्ये 900हून अधिक वेळा भूकंप आलाय. या पूर्व आशिया देशात सध्या खळबळ उडाली आहे. त्यातच जपानमध्ये महाप्रलय सुनामी होईल अशी भीती काही भविष्यवेत्यांच्या भविष्यवाणीमुळे पसरली आहे. अनेक पर्यटकांनी जपानचे विमान तिकीट रद्द केलंय, अनेकांनी हॉटेल्सचे बुकिंग रद्द केले. त्यात या भूकंपाने भीतीची भर घातली आहे. गेल्या काही दिवसांपासून येथील नागरिकांच्या डोळ्याला डोळा नाहीये. देशातील सरकारी बँकांच्या ग्राहकांसाठी आणखी एक दिलासादायक अपडेट आहे. इंडियन बँकेनं त्यांच्या बँकेतील बचत खात्यात आता किमान शिल्लक रक्कम ठेवण्याचा निर्णय रद्द केलाय. इंडियन बँकेच्या नव्या निर्णयानुसार 7 जुलै 2025 पासून बचत खात्यांसाठीचा किमान शिल्लक रक्कम नियम रद्द केलाय. त्यामुळे बँकेच्या खात्यात आता काही रक्कम शिल्लक ठेवावी लागणार नाहीये. बँकेनं निश्चित केलेली किमान शिल्लक रक्कम खात्यात न ठेवल्यास शुल्क द्यावं लागणार नाहीये. हितेश गुलिया आणि साक्षी यांनी वर्ल्ड बॉक्सिंग कप कझाकस्तान 2025 मध्ये उपांत्य फेरीत स्थान मिळवलंय. आस्ताना स्पर्धेत भारताच्या पदकांच्या संख्येत भर घातली आहे. या वर्षाच्या सुरुवातीला ब्राझील लेकमध्ये सुवर्णपदक विजेता हितेशनं पुरुषांच्या 70 किलो वजनी गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत कझाकस्तानच्या अल्माज ओरोस बेकोववर 5-0 असा दमदार विजय मिळवलाय आणि त्याचं आणखी एक पदक निश्चित केलंय.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.